हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Consequence. कॉन्सिक्वन्सच्या मराठीत अर्थ परिणाम, निष्पत्ती, महत्त्व किंवा मोठेपण होत आहे. कॉन्सिक्वन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, There will be consequences for your actions. दुसरा वाक्य आहे, What are the consequences of my decision? तिसरा वाक्य आहे, I am quite willing to accept the consequences. चौथा वाक्य आहे, The consequences will be very grave if nothing is done. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.